मोहन वनखंडे सर यांचा काँग्रेसमध्ये प्रवेश, मिरज मतदारसंघात भाजपला मोठा धक्का. सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांचे एकेकाळचे कट्टर समर्थक भाजपाचे नेते मोहन वनखंडे यांनी आज काँग्रेस पक्षात प्रवेश केला. या निमित्ताने भाजपला मिरज विधानसभा क्षेत्रामध्ये पहिला झटका बसल्याचे मानले जाते. मिरज विधानसभा क्षेत्राच्या उज्ज्वल भविष्यासाठी आणि सर्वांगीण प्रगतीसाठी कोल्हापूर येथे काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष माननीय आमदार नानाभाऊ पटोले यांच्या शुभ हस्ते व काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र प्रभारी माननीय रमेशजी चेन्नीथेला, माजी मुख्यमंत्री माननीय पृथ्वीराज बाबा चव्हाण, विधानसभा विरोधी पक्षनेते आमदार विजयजी वडेट्टीवार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मोहन वनखंडे यांनी काँग्रेस पक्षात पक्षप्रवेश केला. भविष्यात सर्व वरिष्ठ नेते मंडळींच्या मार्गदर्शनाखाली मिरज विधानसभा मतदारसंघात समृद्ध करण्यासाठी कटिबद्ध असेल, असे यावेळी मोहन वनखंडे यांनी स्पष्ट केले. यावेळी माननीय आमदार विश्वजित कदम बाळासाहेब, माननीय खासदार विशालदादा पाटील, माननीय आमदार भाई जगताप, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्ष श्रीमती जयश्रीताई मदनभाऊ पाटील, सांगली शहर जिल्हा काँग्रेस कमिटी अध्यक्ष माननीय पृथ्वीराज बाबा पाटील, भारती सहकारी बँकचे संचालक माननीय जितेश भैया कदम उपस्थित होते.